दिवशी भगतसिंगांना फाशी होत होती, त्या दिवशी भगतसिंग व्यायाम करत बसले. ज्या दिवशी फाशी, त्या दिवशी व्यायाम. जेलरला आश्चर्य वाटलं. जेलरनं विचारलं, काय हो भगतसिंग, तुम्हाला माहित नाही तुम्हाला आज फाशी होणार आहे? भगतसिंग म्हणाले, जेलर साहेब, मला चांगलंच माहित आहे की मला आज फाशी होणार आहे. मग जेलर म्हणाले, भगतसिंग, तुम्ही आज व्यायाम का करता? आज व्यायाम करून त्याचा काही उपयोग होणार आहे का? नाही. त्यावेळेस भगतसिंगांनी फार सुंदर उत्तर दिलं. भगतसिंग म्हणतात, जेलर साहेब, त्याचं काय ना, मी जेव्हा छोटा होतो, मी जेव्हा लहान होतो, तेव्हा माझी आई देवपूजा करायची. आई देवपूजा करायची आणि मला बागेत फुलं आणायला पाठवायची. मीही बागेतली सगळी फुलं घेऊन यायचो, आईच्या जवळ द्यायचो. पण आई सगळीच फुलं देवाला वाहायची नाही, तर त्यातली काही गोंडस, टवटवीत, पांढरी शुभ्र तजेलदार फुलं निवडून आई देवाला वाहायची. तेव्हा मला कळालं की सुकलेल्या फुलांना देवाजवळ जागा नाही, तर चांगल्या गोंडस टवटवीत फुलांनाच देव जवळ घेतो. मग मी आज माझ्या भारत मातेसाठी समर्पित होतोय, मी माझ्या देशासाठी फासावरती जातोय, मग मी सुकलेलं शरीर घेऊन कसं जाऊ? म्हणून मी व्यायाम करतोय. याला म्हणायचं देशभक्ती.